महात्मा गांधी महाविद्यालयाने टाकली कात, पुन्हा नव्या संधी नव्या दिशा घेऊन काम करण्याचा मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशनराव बेंडकुळे व नूतन प्राचार्य पवार सर यांचा संकल्प. पत्रकाराचा सन्मान करत साधला संवाद. प्राध्यापक विनोद माने यांनी अन्य संधीचा विचार सुरू असल्याचे दिले संकेत. म्हणजे पुन्हा हे महाविद्यालय एका वेगवेगळ्या पॅटर्न निर्माण करण्याची धडपड करत आहे. उपक्रमाची माहिती देण्यासाठी त्रिसदस्यीय समिती स्थापन. महाराष्ट्रात आपल्या शैक्षणिक पॅटर्नमुळे नावलौकिक प्राप्त असलेल्या अहमदपूर येथील महात्मा गांधी महाविद्यालयाने कात टाकली असून नूतन प्राचार्य डॉक्टर पवार सर, विचार विकास मंडळ आणि प्राध्यापक कर्मचारी नागरिक यांच्या सहभागातून पुन्हा नव्याने भरारी घेण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची भावना पत्रकारांचा सन्मान कार्यक्रमात व्यक्त केली आहे. मधल्या काळात शैक्षणिक क्षेत्रात झालेल्या बदल व मंडळ अंतर्गत तांत्रिक अडचणींमुळे महात्मा गांधी महाविद्यालयाच्या शैक्षणिक पॅटर्नला उतरती कळा लागली होती. गुणवत्तेत अव्वल असणारे हे महाविद्यालय थोडेसे मागे पडले. तसेच राज्यातून येणाऱ्या विद्यार्थ्यांचा लोंढा कमी झाला. त्याचा परिणाम तालुक्यातील ग्रामीण भागातील मुले व अर्थकारणावर झाला. ज्या उद्देशाने या महाविद्यालयाची जनतेच्या सहभागातून स्थापना झाली होती, तो उद्देश पूर्ण करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर बळीराम पानपट्टे व प्राचार्य ढवळे सर, मंडळाचे अध्यक्ष कैलासवासी भगवानराव नागरगोजे, भाई किसनराव देशमुख व सर्व संचालक मंडळ यांनी हा उद्देश सार्थ ठरवत महाविद्यालयाची वाटचाल मोठ्या कष्टाने यशाचे शिखर नेऊन ठेवली होती. मधल्या काळात काही अडचणी आव्हानांना तोंड द्यावे लागल्याने हा महाविद्यालयाचा पॅटर्न बॅकफूटवर गेला. नव्याने या विद्यालयाच्या प्राचार्यपदाची धुरा सांभाळणारे प्राचार्य डॉक्टर पवार सर यांच्या सदतीस वर्षांच्या शैक्षणिक सेवेचा, त्यांच्या देश विदेशातील अनुभवाचा, एक मनातून काम करण्याची उर्मी असणारा त्यांच्या गुणाचा फायदा व्हावा यासाठी महाविद्यालय कात टाकून पुन्हा नव्याने उभारी घेणार असे अशी आशा निर्माण झाली आहे. तसंच संकल्पना महाविद्यालयाच्या प्राचार्यपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशनराव बेंडकुळे, पदाधिकारी सुरेशराव देशमुख आणि नूतन प्राचार्य पवार सर यांनी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना सन्मानित करून त्यांच्याशी संवाद साधताना बोलून दाखवले आहे. त्याला उपस्थित पत्रकारांनी सूचना करत त्याच्या या प्रयत्नांना साथ देण्याची ग्वाही दिली आहे. सुरुवातीस महाविद्यालयाच्या वतीने तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य सूर्यवंशी यांनी केले. सूत्रसंचालन प्राचार्य गुरुवे तर आभार प्राचार्य पुरी यांनी मानले.